नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नसतेस तू जेव्हा भाग 2. की अचानक तिने त्याला थांबवलं. कुठे जातो आहेस? मलाही बोलायचं आहे, असं बोलत तिने त्याचा हात धरला. माझं उत्तर न घेता जाणार आहेस का? ती बोलत होती. मात्र तो शांतपणे मान खाली घालून उभा होता. ऐकायचं आहे माझं उत्तर काय आहे? तो घाबरत होता मनातून. जर नाही बोलली तर मैत्रीही राहणार नव्हती याचीही त्याला माहीत होतं. ती बोलू लागली, किती वाट बघावी लागली मला या दिवसाची. 2 वर्ष मी वाट बघते की तू कधी मला विचारशील. तसं खूपदा मनात आलं की मीच विचारेल, पण तुझ्या मनातलं कळत नव्हतं. कधी वाटायचं प्रेम आहे तर कधी मैत्री. आपल्या प्रपोजलने आपली मैत्री तुटू नये असं मला नेहमी वाटायचं, म्हणून मी नाही बोलले. पण आज तो दिवस आला. त्या देवाने ऐकलं माझं. तुला आठवतंय आपला पहिला दिवस कॉलेजचा, ज्या दिवशी तू कशाचाही विचार न करता मला रॅगिंगमधून वाचवलं होतंस? वेडा, त्याच दिवशी मी माझं हृदय तुला देऊन टाकलं होतं. या दिवसाची मी खूप वाट बघितली आणि आज तो आलाय, असं बोलून तिने त्याच्या हातातले गुलाब घेऊन त्याला मिठी मारली. एक क्षण त्याला कळलंच नाही की काय नक्की झालंय. मग मागून पूर्ण ग्रुप आला आणि त्याने अक्षरशः धिंगाणा घातला. सगळे नाचत होते. मग पार्टी झाली. पूर्ण ग्रुपने दोघांकडून पार्टी घेतली. आता ते दोघे एक झालेले. छान दिवस जात होते. आज ते त्यांच्या शेवटच्या वर्षात होते, म्हणून खूप मेहनत घेत त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नोकरीला लागले. सगळं व्यवस्थित चालू होतं की अचानक एक रात्री तिचा मेसेज आला, आजपासून आपण जास्त नाही बोलू शकत, मला आपलं नातं तोडायचं आहे. हे ऐकताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो ते मेसेज सारखे वाचून मनाला पटवत होता. त्याने तिला कॉल करून भेटायला बोलवलं. ते त्यांच्या रोजच्या ठिकाणी भेटले. दोघेही शांत आवाज, फक्त काय तो त्या हवेचा. मग त्याने शांततेचा भंग करत प्रश्न केला, का, कशाला नकोय तुला आपलं नातं? काय कमी पडू दिलंय मी तुला आपल्या नात्यात की तुला नकोय झालं? उत्तर दे मला. तिने शांतपणे एकदा त्या दूरवर पसरलेल्या समुद्राकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्याकडे. तू नाहीस रे, मीच कुठेतरी कमी पडले म्हणून की काय त्या देवाने मला त्याच्याजवळ बोलवले. तिने हसत उत्तर देऊन केलं. म्हणजे नीट सांग, असं कोड्यात नको. तिने फक्त काही डॉक्युमेंट त्याच्याजवळ सरकवले. त्याने ते घेत तो वाचू लागला. आधी रागाने लाल झालेला चेहरा आता भीतीने आणि काळजीने भरून आलेला. त्याने तिच्याकडे बघत फक्त नाही एवढंच म्हटलं आणि तो रडू लागला. तिला कॅन्सर होता, तोही शेवटची स्टेज.
खूप कमी दिवस होते तिच्याकडे. तिनेच त्याला जवळ घेतले, रडू दिलं जरा. प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवला. तो शांत झाला. त्याने तिच्याकडे बघितलं आणि काहीतरी ठरवून त्याने तिचा हात आपल्या हाती घेतला. मी नाही जगू शकणार गं, तू नाहीस तर मी देखील नाही. तो रडत होता. आपण चांगल्या डॉक्टरला दाखवू, त्याची भोळी आशा होती. तिने त्याला समजावलं, पण तो काहीच ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. काही वेळ असाच गेला. मग त्याने तिला घरी सोडलं आणि तोही गेला. आज जेवण घशाखाली उतरत नव्हतं की पाणी. फक्त जाऊन बेडवर पडला. रडून रडून कधी झोप लागली कळलेच नाही. असेच दिवस जात होते. ती कितीही बोलली तरी तो काही तिला एकटं सोडत नव्हता. रोज जायचा तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये. कितीही रडायला आलं तरी नेहमी मोठी स्माईल देत तिला हसवायचा. पण कधी कधी हॉस्पिटलच्या एका कोपऱ्यात खूप रडायचा. आज तिचे ते लांब केस कापण्यात आले म्हणून त्यानेही तिच्यासाठी आपले केस कापले. दोघांनी मिळून छान सेल्फीही घेतला. आज तीच तारीख होती, 14 फेब्रुवारी. तोच दिवस होता. त्यानेही तिच्यासाठी गुलाबाचा गुच्छ विकत घेतलेला, सोबत चॉकलेटचा बॉक्सही. आज परत त्याने तिला प्रपोज केलं. छान दिवस गेलेला. आज ती परत त्या दिवसात सारखी सुंदर दिसत होती. तिची ती स्माईल जिच्यावर तो मरत होता ती देखील आज तिच्या फेसवर होती. सगळे खुश होते. सगळं करून तो घरी आला. असाच बेडवर पडला होता की अचानक मध्यरात्री त्याला फोन आला. रात्रीचे 2 वाजले होते. त्याने फोन घेतला आणि काही कळायच्या आत त्याला चक्करसारखं झालं. सगळं बाजूला सारून तो तडक हॉस्पिटलमध्ये पोहोचला. समोर खूप माणसं रडत होती. तो सरळ आत गेला. ती निपचित बेडवर पडून होती. त्याने दिलेला गुलाबाचा गुच्छही बाजूच्या टेबलावर होता, सोबत चॉकलेटचा बॉक्सही. डॉक्टर तिच्या घरच्यांशी काहीतरी बोलत होते. ती आज शांत झोपलेली. खूप दिवसांनी आज तो तिला गाढ झोपेत बघत होता. तो गेला. तिचा हात हातात घेतला त्याने, पण ती काहीच बोलत नव्हती. त्याने तिला खूप हलवलं, पण आज मात्र ती झोपेतून उठायला तयारच नव्हती. त्याला काही सुचत नव्हतं. शेवटी एक नर्सने तिच्या चेहऱ्यावर ती सफेद चादर ओढली. तसा तो ओरडला, रडला. जीवाच्या आकांताने तो ओरडत होता, रडत होता. आज ती त्याला सोडून गेली होती कायमची. आज ती जाऊन 2 वर्षे झालेली. अजूनही तो तिच्यातच गुंतलेला. रात्रभर तो रडत होता, स्वतःला कोसत होता की तिच्या जागी मला नेलं असतं तर. त्या देवाला जाब विचारायचा होता. पण ती गेली कधीही न येण्यासाठी. चार चौघात हसून खेळून राहणारा तो त्या रात्रीच्या काळोखात एकटा झालेला. सर्वजण जवळ असूनही आज मात्र तो एकटा होता, तिच्याशिवाय.
जिच्यावर त्याचं सर्वात जास्त प्रेम होतं ती त्याला सोडून खूप दूर गेलेली. आजही तो समुद्रावर तिची वाट बघतोय. कदाचित येईल त्या पावसाच्या पहिल्या सरीसारखी. खूप सोपं असतं ते प्रेम करणं, कठीण असतं ते टिकवणं. सर्वांनाच नाही ते जमत. आपल्याला आवडते ती व्यक्ती या जगात नाही हा भासच अंतर्मनाला हलवणारा आहे. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा खरं प्रेम होईल ना तेव्हा त्याला सोडून नका जाऊ. काय माहीत कोण कधी आपल्याला सोडून जाईल. कोण जाणे कोणाचे बोलणे शेवटचे होऊन बसेल. काळजी घ्या आपल्या जवळच्या लोकांची, प्रेम करा त्यांच्यावर जे तुमच्यावर प्रेम करतात. शेवटच्या श्वासापर्यंत तुझी साथ देईन. तू कितीही दूर जा, पण मी तिथेच तुझी वाट पाहीन. आज नाही कळणार तुला माझे प्रेम. मी गेल्यावर नको रडूस, कारण वेळ संपलेली असेल. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व शेअर करा.